नमस्कार सखींनो, मायमाऊली विचारमंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरचंद शिरोडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी मुलीवर आधारित एक गीत सादर करीत आहे. काय सांगू मी दुखना डोंगर, मन ऐकाले शे तरी कोण, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. काय सांगू मी दुखना डोंगर, मन ऐकाले शे तरी कोण, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. मना बापन वत घरदार, घरदार इकीसन कया लगीन, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. काय सांगू मी दुखना डोंगर, मन ऐकाले शे तरी कोण, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. अरे अरे तू मनावाला भाऊ, भाऊजाई मनस इन कौतुक शे भलतच बऊ. दिवाळी आखाजी विसरी नको जाऊ, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. काय सांगू मी दुखना डोंगर, मन ऐकाले शे तरी कोण, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. अरे अरे तू मनावाला पिता, माले जनम नै तरी देता, नदी नालामा लोटी तरी देता, सव्वा हातनी होडनी घेता, मनी मायले समजाडी देता, मिटी जात्यात सासर माहेरन्या कथा, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. काय सांगू मी दुखना डोंगर, मन ऐकाले शे तरी कोण, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन, भलत वाईट पोरण जीवन. धन्यवाद.